करणं याच्यातून तुम्हाला काय, थांबा हो, काय करू सांगा याच्यात ना फक्त मूग काढायचं आहे. ही छोटी चिमणी कोणाची आहे? जरा जावा, चला जाग्यावर. ओके, सगळे मागे, सगळे मागे, चला सगळे मागे. नाही तर प्रश्न विचारणार मी, शाळेतले सगळे प्रश्न विचारणार. मागे चला, चला. जे मूल पुढे येणार त्याला पाच मिनिटं भाषण करायला सांगणार. चला पुढे सगळे, चला. थांबा, स्टार्ट म्हटल्यानंतर सुरुवात. नाही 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 नाही, उडवे नाही, उडवे नाही, अजिबात नाही. बसून तुम्ही आरामात करणार. बसून करताय सगळेजण, म्हणजे काय त्रास वाढत असेल तर बसताय, असू देत ना. हो, तुमचा काय जाणता, त्यांचे पाय दुखतो. दादा लागलं स्टॉप वॉच, म्युझिक लाव रे, म्युझिक लाव. स्टार्ट म्हटल्यानंतर स्टार्ट. हा, थांबा थांबा, राहू देत मला काय, मी स्टार्ट म्हटल्याशिवाय नाही. स्टार्ट. एका वेळी एकच,
स्वर्गापेक्षा
एका वेळी एक, पटपट.
सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण.
ए ए बाळा जा बाजूला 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 बाजूला.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन.
वेळ बघा.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण.
स्टॉप. थांबा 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 थांबा. आता पंच आहेत, त्यांनी फक्त मोजायचे. मुगच का बघा, तुमचं कळतात ना? ओके, हातावर घ्या, हातावर घ्या आणि मोजा. हातावर घ्या आणि मोजा. काय झालं? नाही, मी काय सांगितलं, मला फक्त मूग पाहिजे. गोंधळ काय झालं, सकाळी शाळेत येताना घाई घाई ते दोन डबे मिक्स झाले घराकडे. बायको सांगल्यानं मूग वेगळे करून आणायचे. तुमका कामाक लावलंय सगळ्यांका. नाही नाही, सॉरी, बोला. मी काय सांगितलं तुम्हाला? सरळ सांगितलं ना. काय सांगितलं? मूग त्याच्यातले निवडून फक्त वेगळे करायचे सांगितलं ना? हा, मग त्याला काहीच करता येत नाही. मी तुम्हाला सांगितलं होतं मूग वेगळे करायचे. हा, ओके. किती झाले मूग? चोवीस. एका मिनिटात भरपूर काम करतो. तुम्ही काय केला? काळे वाटाणे का वाढले? अरे देवा, काळे वाटाणे वेगळे केले नाही. तुम्ही तेरा आणि तुम्ही बारा. अच्छा, ओके. चोवीस, तेरा, बारा याच्यातले तीन स्पर्धक पुढे जात आहेत. वहिनी, तुम्ही थोड्यासाठी चूक केला. किती होते काळे वाटाणे हो? दहा होते बघा. अरे बापरे, तरी नंबर लागला नसतं, पण खूप छान केला. नागवेकर बहिणींसाठी एकदा जोरदार टाळ्या देऊया, जोरदार. जरा लक्ष दिलं असतं तर.